सद्गुरु भगवान बाबा की जय. ब्रह्मशांती एकनाथ महाराज की जय.
करिता वेद पठन कोरडी शब्दाची खन खन न वदती मानाभिमान सीताची रत्न तेथे कैसे.
गौरीपुत्र गणपती जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र जगत चालक जगत जननी सद्भुजाय साहेब सीतादेवी रामभक्त हनुमानजी आणि गुरुवर्य भगवान बाबा आणि यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी जमलेले रामभक्त राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जनास साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण ज्ञानदान मज द्यावे. या ठिकाणी कथा अशी चालली आहे, कारण असतारे माझे हनुमानजी कोण आहेत? भक्त आहेत. आणि सीतामाय भक्ती, भक्तीचा शोधाला भक्त निघालाय. किती गोड आहे बघा ना तुम्ही. आणि पण ते शोध लंकेमध्ये ज्यावेळेस लंकेच्या राजा रामाच्या लंकेमध्ये शोध करू लागले, अनेक प्रकारचे जाती धर्माचे लोक, व्यावसायिक लोकांच्या प्रत्येक घराघरातून धाडोळी गेली. आणि ज्या ठिकाणी असताना काय अशा प्रकारे वेदपठन होतं, ते ज्ञान वैराग्य त्याचं सगळी चर्चा चालू होते. पण त्यांनी त्या ठिकाणी चर्चा चालू असताना प्रत्येकाला गर्व झालेला होता, अभिमान झालेला होता. आणि ज्या ठिकाणी गर्व आणि अभिमान आहे महाराज, त्या ठिकाणी भक्तीचं वास्तव्यच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी माझी सीतामाई नाही. कुणा ओळखीलं? माझ्या हनुमानजी ओळखीलं. बाबा बोला.
जव जव शास्त्रांची व्युत्पत्ती तव तव अभिमानाची वस्ती
वस्ती
येण्याची गर्वाची होय स्फूर्ती सीता सती तेथे नाही.
कारण ज्ञान जर प्राप्त करून घेण्यासाठी, ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी रात्रंदिवस अशा प्रकारे तळमळ करून तळमळ करून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो. ज्ञान प्राप्त व्हायच्या वेळेला त्याला गर्व येतो, अभिमान येतो, ताटा येतो. आणि गर्वान अभिमानाला त्या असताना भक्ती तिथं वास्तव्य करू शकत नाही, भक्ती भेटणारच नाही. माझ्या हनुमानजीने ओळखलं इथं भक्ती, इथं सीतामाय माझी नाही. बोला.
पाहता ज्योतिषांची स्थिती ते गोविले ग्रह गती अवघ्या ग्रहगती लाविती सीता सती तेथे नाही.
हो गती कारण असताना पुन्हा पुढच्या गलीने गेले ते ज्योतिष सांगणाऱ्याची गली होती म्हणजे, कारण ज्योतिष सांगायला अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारे ते ज्यावेळेस ज्योतिषाच्या ठिकाणी बघितलं माझ्या हनुमानजी गेले तर ते त्या ठिकाणी ग्रहाचा अनुमान करीत होते, ग्रहावर बोलत होते. कारण तिथं भक्ती कुठली, त्यांनी त्याच्यामध्ये गुंतलेले होते, कोणता ग्रह कोणत्या ठिकाणी गेल्यानंतर काय होईल अशा प्रकारचं असल्यामुळं त्या ठिकाणी असणाऱ्या त्या भक्तीमध्ये ते गुंतून राहिले नाही. त्या ठिकाणी भक्ती सीतामाय हनुमानजीला दिसली नाही.
आठ सहज विपन तो सदुपाय आपण
आपण
पदोपदी सावधान साधित रत्न स्वयं पाये.
कारण असताना या ठिकाणी महाराजांनी वर्णन केलं, कारण पदोपदी पावला पावलावर कुठं हॉटेलसाठी बाजारात.
वाचक दिलीप मुंडे सर, कोपरगाव.